नमस्कार. आपल्या इतिहासात ना अनेक वीरांची नावं घेतली जातात, पण काही असेही आहेत ज्यांच्या शौर्याची पानं कुठेतरी हरवून गेली आहेत. आज आपण अशाच एका अज्ञात पण तितक्याच महान वीराची गाथा उलगडणार आहोत.
चला, या कथेची सुरुवात करूया आजपासून, अगदी वर्तमानातून. सोलापूर जिल्ह्यात जिंती नावाचं एक गाव आहे आणि तिथे राहतं एक भोसले कुटुंब. वरवर पाहिलं तर अगदी आपल्यासारखंच एक सामान्य कुटुंब, पण त्यांच्या आडनावामागे एक असं रहस्य दडलंय जे थेट इतिहासाला जाऊन मिळतं. काय आहे हे रहस्य आणि कोण आहेत हे भोसले?
या प्रश्नाचं उत्तर शोधायला ना आपल्याला इतिहासाची पानं उलटावी लागतील. जवळजवळ साडेतीनशे वर्ष मागे जावं लागेल. आपण बोलतोय शहाजीराजे भोसले यांच्या मोठ्या मुलाबद्दल. हो, बरोबर, छत्रपती शिवाजी महाराजांच्या थोरल्या भावाबद्दल.
त्यांचं नाव संभाजीराजे भोसले, शहाजीराजांचे थोरले पुत्र. ते फक्त शूर आणि पराक्रमी नव्हते, तर वडिलांच्या पावलावर पाऊल ठेवून आदिलशाहीतले एक मोठे सरदार होते. असं म्हणतात की त्यांचा दराराच इतका होता की शत्रू फक्त त्यांचं नाव ऐकूनच घाबरायचे.
आणि गंमत बघा, एकाच घरात दोन सिंह जन्माला आले. एकाचं म्हणजे आपल्या छत्रपती शिवरायांचं शौर्य, ते तर आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे, घराघरात त्यांची गाथा पोचली आहे. पण त्यांचेच मोठे भाऊ थोरले संभाजी महाराज, त्यांची कहाणी मात्र इतिहासाच्या धुळ्यात कुठेतरी हरवून गेली. एका भावाचा इतिहास जगप्रसिद्ध, तर दुसऱ्याचा अज्ञात.
पण मग असं काय झालं, त्यांच्या आयुष्याला एक असं वळण मिळालं जे खूप दुःखद होतं. एक असा दिवस उगवला ज्याने फक्त भोसले घराण्यावरच नाही तर इतिहासावरही एक मोठी जखम केली. तो दिवस होता कनकगिरीचा काळा दिवस.
हे घडलं होतं सोळाशे चोपन्न साली. संभाजीराजे आदिलशाहीच्या बाजूने कनकगिरीच्या मोहिमेवर गेले होते आणि त्यांच्यासोबत कोण होतं माहीत आहे? तोच कपटी अफजल खान. त्याने मैत्रीचा तहाचा बनाव केला, संभाजीराजांना एकांतात बोलावलं आणि विश्वासघात केला. त्यांच्यावर अचानक हल्ला चढवला. संभाजीराजे सिंहासारखे लढले, पण ऐन लढाईत दगा झाला आणि त्यांना वीरमरण आलं.
विचार करा, ज्याच्यावर विश्वास टाकला त्यानेच दगा दिला. हा फक्त एक हल्ला नव्हता, हा सरळ सरळ विश्वासाचा खून होता. एका महापराक्रमी योद्ध्याचा शेवट कपटाने झाला.
या बातमीने शहाजीराजांवर जणू दुःखाचा डोंगरच कोसळला. कारण त्यांनी फक्त आपला मुलगा गमावला नव्हता, तर आपला एक सर्वात शूर, सर्वात विश्वासू सहकारी गमावला होता.
पण थांबा, ही गोष्ट इथेच संपत नाही. संभाजीराजेंचं बलिदान झालं, पण त्यांचा वंश तो संपला नाही. त्यांचा वारसा आजही या क्षणीही जिवंत आहे.
थोरल्या संभाजीराजेंना उमाजीराजे नावाचे पुत्र होते आणि त्यांच्यापासूनच ही वंशाची वेल पुढे वाढत गेली. पिढ्यानपिढ्या गेल्या, काळ बदलला, पण तो वारसा मात्र तसाच टिकून राहिला. आणि आज याच वंशाचे वंशज आपल्याला भेटतात सोलापूरच्या त्याच जिंती गावात.
हे आहेत श्रीमंत सविता राजे भोसले आणि त्यांचे सुपुत्र संग्रामराजे आणि पृथ्वीराज राजे भोसले. हो, हेच ते कुटुंब, थोरल्या संभाजी महाराजांचा चालता बोलता जिवंत वारसा.
म्हणजे बघा, इतिहास फक्त जुन्या पुस्तकांच्या पानांवर नसतो, तो असा आपल्या आजूबाजूला, आपल्यातच अशा कुटुंबांच्या रूपात जिवंत असतो. फक्त आपल्याला ती नजर ठेवायला हवी.
आणि मग एक प्रश्न मनात येतोच येतो की थोरल्या संभाजीराजांसारखे असे कितीतरी वीर असतील नाही का, ज्यांचं शौर्य, ज्यांचं बलिदान आपण कुठेतरी विसरून गेलो आहोत.
इतिहासातल्या अशाच अनेक माहीत नसलेल्या गोष्टी आणि कथा जाणून घेण्यासाठी रिअल प्राईम व्हिडिओज ह्या आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.